पलूस तालुक्यातील अमणापूर येथील मारहाण प्रकरणी पलूस येथील न्यायालयानं एकास दोषी ठरवत दीड वर्ष सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना साध्या कैदेची शिक्षा सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पलूस तालुक्यातील अमणापूर येथील अरुण पांडुरंग लोहार हे त्यांचा मुलगा प्रशांत याच्यासोबत शेतात सरबांधावरील कट सरळ करण्याकरता गेले होते. बांधाच्या हद्दीप्रमाणे काठ्या रोवून माती ओढून कुंपण तयार करत असताना आरोपी मुरलीधर जालिंदर मुळीक वय पस्तीस राहणार अमणापूर हा हातात तलवार घेऊन तेथे आला. तुम्ही येथे माती ओढून घ्यायची नाही असे म्हणून भांडण काढले. फिर्यादी यांनी त्याच्या मुलाच्या हातावर तलवारीनं वार करून जखमी केले. शिवीगाळ करून तुम्हाला जिवंत ठेवत नाही अशी धमकी देऊन निघून गेला होता. त्यानंतर फिर्यादींनी पलूस पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्याप्रमाणे पलूस पोलीस ठाण्यात एक जानेवारी दोन हजार तेरा रोजी कलम तीनशे सव्वीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर खटल्याचा निकाल पलूस येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ए वाय खान यांनी दिला. आरोपी मुरलीधर मुळीक याला एक वर्ष सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंड आणि कलम तीनशे चोवीससाठी सहा महिने सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंड न भरल्यास एक महिना साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. सदर गुन्ह्यात पलूस पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, सरकारी वकील सुवर्णा भोसले, सुवर्णा पाटील, कोर्ट पैरवी अंमलदार मनीषा पाटील यांनी योगदान दिले.